अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे जन्माष्टमी, दोन हजार तेवीसची जन्माष्टमी, म्हणजे आज तारीख आहे सहा सप्टेंबर. आज रात्री बारा वाजता भगवान बाळकृष्णाचा बाळकृष्णाचा जन्म होणार आहे आणि त्याच निमित्ताने आपण आज गोकुळ अष्टमी जन्माष्टमी साजरी करणार आहोत. भगवान श्रीकृष्णाच्या एका मंत्राचा जप आजपासनं केल्याने, म्हणजे आजच्या दिवस आणि उद्याचे दिवस केल्याने तुमच्या आयुष्यातले जेवढे काही दुःख असतील त्यातनं तुम्हाला मुक्ती मिळू शकते. आणि अशी मान्यता सुद्धा आहे की कृष्णाचे हे प्रभावी मंत्र जर का तुम्ही उच्चारले तर तुम्हाला आध्यात्मिक रीतीने सुद्धा तुम्हाला लाभ होऊ शकतो आणि तुमची मानसिक स्थिती जी काही असेल, जशा काही गोष्टीत असेल ती सुद्धा चेंज होईल, त्यामध्ये काहीतरी बदल घडेल आणि तुम्हाला कुठेतरी एक चांगला मार्ग मिळेल. तर बघा, आज आहे सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस. संपूर्ण देशात आजच्या दिवशी मोठ्या उत्साहात ही जन्माष्टमी साजरी केली जाते. धार्मिक ग्रंथ आणि पुराणानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला झाला आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे दरवर्षी या तिथीला कृष्ण जन्माष्टमी असं साजरा करण्यात येतो. आता हे जे भाद्रपद मी म्हणले आहे हे हिंदी कॅलेंडरनुसार भाद्रपद असतं आणि आपल्या कॅलेंडरनुसार म्हणजे मराठी कॅलेंडरनुसार श्रावण महिन्यात ही जन्माष्टमी येत असते. त्यामुळे तुम्ही कुठलाही गोंधळ करून घेऊ नका आणि कुठलीही गोंधळात ती गोष्ट समजून घेऊ नका. त्यामुळे दरवर्षी या तिथीला श्रीकृष्ण जन्मोत्सव असा साजरा करण्यात करण्यासाठी सांगितला गेलेला आहे. यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी सहा आणि सात सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. यंदाची जन्माष्टमी खास आहे, अनेक शुभ आणि विशेष योग आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला आज काय करायचं आहे काय नाही हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सहा सप्टेंबर रोजी गृहस्थ जन्माष्टमीचे व्रत आणि पूजा करण्यात येतात, तर सात सप्टेंबर रोजी वैष्णव पंथाचे लोक जन्माष्टमी साजरी करतात. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी दोन हजार तेवीसमध्ये तीस वर्षानंतर जन्माष्टमीला अनेक शुभ आणि विशेष योग देखील बनलेले आहेत असं सा असं सांगितलं गेलेलं आहे. यावर्षी जन्माष्टमी वृषभ राशी, रोहिणी नक्षत्र, बुधवारी सर्व उद्दिष्ट साध्य होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे हा योग, हे सहा सप्टेंबर दोन हजार तेवीसचा योग अतिमहत्त्वाचा असा सांगितला गेलेला आहे. तर ह्या दिवशी कोणत्या मंत्राचा जप करायचा, तर भगवान श्रीकृष्णाचा महामंत्र जप ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. दररोज सकाळी स्नान केल्यानंतर ह्या मंत्राचा आवर्जून एकशे आठ वेळा तुम्हाला हे हा जप करायचा आहे. हा जप केल्याने तुमच्यावर तुमच्या वर देवाची कृपा होते आणि मानसिक शांतीचा सुद्धा तुम्हाला अनुभव येतो. त्याचनंतर अजून एक मंत्र म्हणजे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे असं या मंत्राचा जपसुद्धा एकशे आठ वेळा केल्याने मनशांती मिळते, घरात सुख समृद्धी नांदते. आणि ह्या मंत्रात कृष्ण, हरी आणि राम हे तिन्ही नावं आहेत. त्यामुळे जेव्हा तुम्ही ह्या मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या मनात परमेश्वराची प्राप्ती, प्रेम आणि भक्तीचा भक्तीची भावना निर्माण होते. त्याचनंतर अजून एक मंत्र जो आहे तो म्हणजे ओम कृष्णाय नमः. भगवान श्रीकृष्णाची पूजा किंवा स्मरण करताना या मंत्राचा जप करणे अधिक लाभदायक असे मानले जाते. त्यामुळे या मंत्राचा नियमित जप केल्याने मानसिक शांती मिळते. दुसरा मंत्र आहे कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणः कलेशनाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा जप तुमच्या घरात शांतीपूर्ण वातावरण असल्यासाठी, सुख समाधान असण्यासाठी एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा जप करावा. तुम्ही बघा कोणत्याही मंत्राचा जप करू शकता जो तुम्हाला सोपा वाटतो. यामुळे तुमच्या घरात कलह, नकारात्मक ऊर्जा राहत नाही आणि शांतता आणि आनंदी वातावरण घरात नांदतो. आणि दुसरा अजून शेवटचा एक मंत्र जो तुम्हाला मी सांगू इच्छित आहे तो म्हणजे ओम नमो भगवते श्री गोविंदाय नमः. या मंत्राचा जप केल्यास विवाहात जर का अडथळे येत असतील तर या मंत्राचा जप केल्याने तुमच्या विवाहात कधीच अडथळे येणार नाही, लवकरच योग येईल आणि लवकरच तुम्हाला आपली खुशखबर मिळेल आणि विवाहयोग लवकरच जुळून येतील. प्रेमासंबंधामध्ये सुद्धा गोडवा ह्याने निर्माण होतो आणि त्याचबरोबर विवाहातील काही अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होतात. तर ह्या पाचही मंत्रापैकी कोणताही एक मंत्र तुम्ही म्हटल्यास तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती मनात राहत नाही आणि एक आध्यात्मिक रीतीने तुम्ही त्या मार्गातही जातात. तर सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी आज, उद्या किंवा आजपासनं रोज एक तरी मंत्राचा जप करावा आणि आपल्या आयुष्यात आपल्या जीवनाला सुखमय करावं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.